सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण आदित्य मेघना या कथेचे आधीचे सर्व भाग आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावेत, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. मागील भागात गाडी घराच्या दिशेने निघाली होती, पण विशाल अधूनमधून अमृताकडे चोरून चोरून पाहत होता. तिच्या सौंदर्याला न्याहाळत होता. आज तिने साडी घातली होती, गजरा माळला होता, नाकात नथ, हातात बांगड्या, टपोऱ्या डोळ्यांची, लांब केसांची अमृताचं सौंदर्य त्याला घायाळ करत होतं. आणि तिच्याकडे कितीही न पाहण्याचा प्रयत्न केला तरी तिच्याकडे पाहायला त्याचं मन धावत होतं. डोळे आणि मनाचं जणू युद्ध चाललं होतं. काही केल्या तिच्यावरून त्याची नजर हटतच नव्हती. आणि हे सगळं आदित्य आरशातून मनात खुश होत बघत होता. आता विशालची नजर समोरच्या आरशावर गेली तर आदित्य गालात हसत त्याच्याकडेच बघत होता. आणि आदित्यने त्याला डोळा मारला आणि हाताच्या इशाऱ्याने अंगठा करून म्हणाला, ऑल the best. त्यावर विशालने गालात हसून डोळ्यांनी इशारा केला, thank you. Amruta साडीच्या पदराच्या टोकाशी हातात धरून चुळबुळ करत होती. गाडी भरधाव वेगाने घराकडे येत होती. मध्येच खड्डा आणि स्पीड ब्रेकर जसा येईल तशी गाडी हवेत थोडी उडायची आणि आपसुकच दोघांच्या हातांच्या दंडांचा एकमेकांना स्पर्श होत होता. आणि तो स्पर्श होताच तिच्या पोटात गोळा यायचा. हातपाय सुन्न पडत होते, मन अधीर होत होतं, मनात एक हुरहुर जाणवत होती. आणि इकडं विशालच्या मनात फुलपाखर उडत होते. तो जागीच शहारत होता. त्यातच त्याला मंदिरात घडलेला एक ना एक प्रसंग आठवत होता. त्याचं तिला पडता पडता कमरेत हात घालून पकडून स्वतःच्या जवळ ओढून मिठीत घेणं, तिचं मंगळसूत्र त्याच्या शर्टमध्ये अडकणं, ते तुटणं, डोक्यावर फुलांची झालेली उधळण, क्षणोक्षणी त्याला तो प्रसंग डोळ्यासमोर येत होता. तिचे ते गुलाबी होठ, त्याला अजूनही तो क्षण जसाची तसा आठवत होता. आणि हे आठवण्यातच त्याचा डोळा लागला. प्रवासाने त्याला खूप थकवा आलता. प्रत्यक्षात नाही, पण स्वप्नात त्याने त्याच्या संसाराचं स्वप्न बघितलं की आत्ताच आपलं आणि अमृताचं मंदिरात लग्न झालं आहे आणि आपण अमृताला घेऊन आपल्या घरी चाललो आहोत. ती आज एखाद्या नव्या नवरीपेक्षा कमी दिसत नव्हती. तिच्या गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र होतं, भांगेत कुंकू, हातात त्याच्याच नावाच्या बांगड्या. एवढंच काय, तर त्याला त्याच्या स्वप्नात मधुचंद्राची रात्र पण दिसायला लागली. अमृता डोक्यावर पदर घेऊन नववधूचा सर्व शृंगार करून बेडवर त्याची वाट पाहत बसली आहे.
आणि तो दार उघडून एक एक पाऊल हळूहळू टाकत तिच्याजवळ जातोय तसतसं अमृता लाजून चुरचूर होते. तिने त्याच्या येण्याची चाहूल लागताच तिचे पाय साडीच्या आत लपवले आणि सर्व अंग आकसून घेतलं. तिच्या काळजाची होणारी धडधड त्याला जाणवत होती. तो हळूच तिच्या शेजारी बेडवर येऊन बसला आणि तिने लाजून तिचा पदर घट्ट पकडून ठेवला. त्यानं पुढे जाऊन तिच्या चेहऱ्यावरील पदर बाजूला केला तसं तिने डोळे घट्ट मिटून घेतले. त्याने तिच्या मखमली गालावर हळुवार स्पर्श केला तशी तिच्या काळजाची चलबिचल सुरू झाली. विशालनं तिचा नाजूक सुंदर चेहरा त्याच्या हातांच्या ओंजळीत पकडला आणि तिला किस करणार इतक्यात तिने त्याला मागे ढकललं आणि ती त्याच्यापासून उठून दूर पळून गेली. आणि त्याच्या स्पर्शाने तिचं शरीर थरथरायला लागलं. तो तसाच तिच्या जवळ गेला. आता विशालनं अमृताला मागूनच मिठी मारली. तिचा पदर आणि केस बाजूला करत पाठीवर एक किस केला तशी ती गरकन फिरून समोर झाली. आणि तिनं लाजून तिचं तोंड स्वतःच्या ओंजळीत लपवलं. त्यानं तिचे हात अलगद बाजूला केले आणि तिच्या सौंदर्याकडे बघत तिच्या डोळ्यात पाहायला लागला. ती पुन्हा लाजून त्याच्यापासून बाजूला पळायला लागली आणि त्याने पटकन तिला कमरेत हात घालून पकडलं आणि झटकन भिंतीला दाबलं. आता तिचा उष्ण श्वास त्याला जाणवत होता. ती त्याच्या स्पर्शाने शहारत होती. त्याने त्याच्या हातांची तिच्या कमरेवरची पकड अजूनच घट्ट केली तसं तिच्या तोंडून त्याला एक मादक सुस्कारा कानावर पडला आणि त्याने त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ नेले. तो तिला किस करणारच इतक्यात गाडीला ब्रेक लागल्यामुळे त्याला जोरदार धक्का बसला तसे त्याचे डोळे खाडकन उघडले आणि तो त्याच्या आणि अमृताच्या मधुचंद्राच्या स्वप्नातून बाहेर आला. शिट यार, किती छान स्वप्न होतं. त्याच्या तोंडून अचानक शब्द बाहेर पडले आणि ते ऐकून अंबिका देवी, अमृता, आदित्य आणि त्याचे वडील विकास हे सगळे त्याच्याकडे आश्चर्याने बघायला लागले. आणि आता आपण काय बोललो हे लक्षात येताच त्याने गडबडून सर्वांकडे बघितलं. आणि आता आदित्य मिश्किलपणा करत त्याला म्हणाला, काय रे दादा, कसलं स्वप्न पाहिलं रे तू? आणि विशाल गोंधळून गडबडून म्हणाला, काही नाही, अरे असंच एक स्वप्न पडलं. आणि आदित्य पुन्हा खोडकरपणा करत म्हणाला, दादा, स्वप्नात तुझं लग्न तर बघितलं नाही ना तू, की आणखी काही बघितलं? तसं विशालने त्याच्या डोक्यात एक टपली मारली. गप रे आदित्य, किती छळतोस त्याला, त्याची आई आदित्यला म्हणाली. अगं आई, मी कुठे काय केलं? मी तर म्हणतो आता दादाचे लवकरच हात पिवळे करायला पाहिजे. दादाची लक्षणं काही ठीक दिसत नाही आई मला.
तो विशालला डोळा मारत म्हणाला. आणि विशाल मनातच म्हणाला, आदित्य गाढवा, तू ना भेट मला एकांतात, दाखवतोच तुला. तुला माझं लग्न लावायची खूपच घाई झालेली दिसते. पण खरंच आज अमृताला असं साडीत पाहून विशालचं मन थाऱ्यावर काही केल्या राहतच नव्हतं. उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग अशी गत झालती त्याची. आता विशाल तरी काय करणार होता बिचारा. त्यानं तर जसा अमृताचा आवाज ऐकला होता तेव्हाच तो अखंड तिच्या प्रेमात पडला होता. आता तर ती अशी त्याच्यासमोर नटून थटून आल्यावर त्याची अशी हालत तर होणारच होती ना. आणि आदित्यला कधी या नात्यातून एकदाचं मोकळं होऊन तो आणि मेघना एकत्र येण्याची स्वप्न तो पाहत होता. त्यामुळेच आदित्य विशाल आल्यापासूनच त्याला आणि अमृताला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत होता. त्याला चांगलंच माहिती होतं या नात्यातून त्याला फक्त विशालच बाहेर काढू शकतो. त्याच्या मते अडला हरी आणि विशालचे पाय धरू अशी गत त्याची झाली होती. आता दोघंही आपापल्या सुखी संसाराची स्वप्न बघत होते आणि दोघांची सूत्र एकमेकांच्याच हातात होती. आदित्यला या नात्यातून बाहेर पडायचं होतं तर त्याच्या उलट विशालला त्या नात्यात गुंतायचं होतं. अमृताला तिचा मान सन्मान द्यायचा होता. आता सगळे घरी आले. अमृताने सगळ्यांसाठी चहा ठेवला. तोपर्यंत अंबिका देवीने अमृतासाठी दुसरं मंगळसूत्र आणलं आणि तिला ते दिलं आणि म्हणाले, सवाशीनबाईनं असं मोकळ्या गळ्यानं कधीच राहू नये. तिनेही त्यांचं ऐकून ते मंगळसूत्र गळ्यात घातलं. आता अंबिका देवी विशालजवळ आली आणि त्याला म्हणाली, तुझ्या शर्टमध्ये अडकलेलं मंगळसूत्र मला काढून दे. तसं त्याने खिशात हात घालून ते मंगळसूत्र बाहेर काढलं आणि त्याची आपोआपच नजर अमृताकडे गेली. तिनेही तेवढ्यातच त्याच्याकडे रोखून पाहिलं. दोघांची पुन्हा नजरानजर झाली आणि अंबिका देवी म्हणाली, अरे विशाल, काढ ना पटकन, किती वेळ लावतोस रे? तसं तो भानावर आला आणि त्याने ते ओढूनच त्याच्या शर्टपासून बाजूला केलं. आता मंगळसूत्र ओढल्यामुळे त्याच्या शर्टचं बटनही तुटलं आणि ते पाहून अंबिका देवी म्हणाली, तुम्ही पोरं ना, तुम्हाला एक काम सांगायची सोय नाही. एक काम सांगितलं की दुसरं काम वाढून ठेवलंच म्हणून समजा. तसा आदित्यने पुढे येऊन त्याच्या आईला बाजूला सारून म्हणाला, काय झालं बघू बघू. अरे देवा, शर्टचं बटन तुटलं व्हय. आणि हसायला लागला. तू काय हसतोय आदित्य, जा सुई आणि दोरा घेऊन ये पटकन, त्याची आई त्याला म्हणाली. तसा आदित्य सुई दोरा आणायला गेला, पण त्याच्या खुरापती डोक्यात एक विचार आला आणि त्याचे डोळे चमकले. आता तो सुई दोरा घेऊन आला. अंबिका देवी विशालला म्हणाली, विशाल, तुझा शर्ट काढून दे मला, मी ते बटन लावते. तसा आईचा आज्ञाधारक विशाल उठून उभा राहिला आणि त्याचा शर्ट काढायला लागला. आणि अमृताने लगेच पाठ फिरवली आणि किचनमध्ये निघून गेली. आता आदित्यने जो प्लॅन बनवला होता तो फिसकटायला लागला. तसं त्याने पटकन आईच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, आई तुला जमणार आहे का सुईमध्ये धागा घालायला? तू नको करू हे. आणि दादा, शर्ट अजिबात काढायचा नाही हा अंगातून. आपल्या घरात आता अमृताई आहे हे विसरले का तुम्ही सगळे? तसं शर्टची बटणं खोलत असलेल्या विशालचे हात जागेवरच थांबले आणि त्याने पुन्हा सगळी बटणं लावली आणि जरा शंकेनेच आदित्यकडे रोखून पाहिलं. तसं भोळेपणाचा आव आणत आदित्य म्हणाला, अमृता इकडे ये. अगं तुझ्या मंगळसूत्रामुळेच दादाचं बटन तुटलं ना, ते तूच लाव बरं आता. आईचं वय झालंय, तिला आधीसारखं चांगलं दिसत नाही सुईत दोरा घालायला, आणि बटन लावण्याच्या नादात हातातच सुई टोचून घेईल ती, त्यामुळे तूच ते बटन लावून दे. तशी अंबिका देवी पण म्हणाली, हो गं बाई अमृता, आता पहिल्यासारखं दिसत नाही गं मला वयोमानानुसार. आणि आदित्य तू बरोबरच बोलला, मी खरंच माझ्या हातातच सुई टोचून घेतली असती. आता हे ऐकून अमृताचा नाईलाज झाला आणि तिनं आदित्यच्या हातातून सुईदोरा घेतला आणि एक एक पाऊल टाकत विशालजवळ गेली. तशी विशालच्या काळजाची धडधड वाढायला सुरुवात झाली. आता ती त्याच्या एकदम जवळ येऊन उभी राहिली. तिने सुई धागा आदित्यकडून घेतला. आता तिने सुईत धागा ओवला, बटन हातात घेतलं आणि ते शर्टवर ठेवलं. तिच्या कोमल नाजूक मुलायम हातांचा स्पर्श जसा त्याच्या छातीला झाला तसा त्याचा श्वास घशातच अडकला आणि तो एकटक तिच्याकडे पाहायला लागला. अमृता बिचारी खाली मान घालून त्याचं बटन लावण्यात मग्न होती. ती तिचं काम चोख करत होती. आता आदित्य विशालच्या मागे जाऊन उभा राहिला. त्याला हळूच चिमटा घेतला. तसं विशालने वेदनेने कळवळला, आ! आणि अमृताने घाबरूनच त्याच्या तोंडाकडे पाहिलं आणि त्याला म्हणाली, टोचलं का? तो तिच्या सुंदर चेहऱ्याकडे पडलेल्या प्रश्नचिन्हाकडे बघून म्हणाला, नाही. तशी ती चिडली आणि म्हणाली, मग का ओरडलात? आणि विशाल म्हणाला, असंच. तिने पुन्हा रागात खाली पाहिलं आणि बटन लावायला लागली. आणि आता विशाल खरंच ओरडला, आ! आणि अमृताने परत त्याच्या तोंडाकडे पाहिलं आणि त्याला विचारलं, आता टोचलं? आणि तो म्हणाला, हो, ह्यावेळेस खरंच खूप जोरात टोचलं मला. आणि ती त्याला ॲटिट्यूड देत म्हणाली, टोचल्यावर असंच दुखतं. आणि दोरा त्याच्या शर्टपासून तोडून बाजूला झाली. आणि विशालनं आदित्यकडे रागात पाहिलं. तसा तो त्याच्या रूममध्ये पळतच निघून गेला. आता विशालही आदित्यशी बोलण्यासाठी त्याच्या रूमकडे निघाला. त्याला तर माहीतच नव्हतं की आता आदित्य त्याच्याच रूममध्ये राहतो आणि अमृता एकटी आदित्यच्या रूममध्ये राहते.
अमृताने फक्त दार लोटलं होतं. असंही तिच्या रूममध्ये अंबिकादेवीशिवाय दुसरं कोणीच येत नसायचं. त्यामुळे ती बेफिकीर होऊन दार लोटूनच बसायची सवय होती तिला. अमृता साडी चेंज करत होती. तिने तिच्या पदराची पिन काढली आणि पदर बाजूला काढून टाकणार तोच दार उघडून विशाल आत आला. आणि आता विशालला डोळ्यांसमोर पाहून ती जरा गडबडली. तिचा पदर खाली पडणार तोच तिने कसाबसा तो सावरला. तिचा श्वास घशातच अडकला. पोटात गोळा आला. त्यानेही लगेच तोंड फिरवलं. सॉरी, दोघांच्या तोंडून एकाच वेळी निघालं. ते मी आदित्यकडे आलतो. कुठे तो? विशालने त्याला विचारलं. अहो ते तुमच्या रूममध्येच आहे. ते आमचं लग्न झाल्यापासून तिथेच राहतात, अमृता म्हणाली. हो का? सॉरी, मला माहीत नव्हतं. म्हणून तो त्या रूममधून निघून गेला आणि त्याच्या रूममध्ये आला तर आदित्य साहेब मस्त आरामात बेडवर लोळत होते. विशाल त्याच्याजवळ गेला आणि त्याच्यावर चिडून हात उचलण्याचं नाटक केलं. तसं आदित्य घाबरून बेडवर उठून बसला. त्याचा हात त्याच्या गालाजवळ आला. आदित्यने तर घाबरून डोळेच बंद केले आणि त्याच्यासमोर हात आडवे केले. आदित्यला कळून चुकलं होतं आज त्याने जरा जास्तच आगाऊपणा केलता. त्यामुळेच विशाल इतका त्याच्यावर चिडला आहे. आता विशालचे हात त्याच्या गालावर येऊन धडकले, पण ते प्रेमाने, आणि त्याने त्याचा गाल पकडून तो ओढला आणि म्हणाला, आदित्य, किती दिवसांनी तुला असं मनमोकळं हसताना बघतोय. टेन्शन फ्री होऊन आज पहिल्यांदा खळखळून हसताना. आता कुठे माझा आधीचा आदित्य मला भेटलाय असं वाटतंय. नाहीतर इतक्या दिवसांत फक्त टेन्शन, टेन्शन आणि टेन्शन. यामुळे पार हसणं, खेळणं, चेष्टा मस्करी, मिळून मिसळून गप्पा मारणं हे सगळंच विसरला होता रे तू. त्यानं प्रेमानं त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. तसं आदित्य त्याच्या मिठीत शिरून रडायला लागला. खूप दिवसानंतर त्याला कोणाची तरी हक्काची आणि प्रेमाची मिठी मिळाली होती. आणि कितीतरी महिन्यांपासून त्याची होणारी घुसमट आज विशालनं त्याला जवळ घेऊन मनातून दूर केलती. आणि आदित्यचा इतक्या दिवसांचा बांध आता फुटला. तो हमसून हमसून त्याच्या मिठीत घुसून रडत होता. आणि त्याला असं रडताना रूमच्या दारातून अंबिका देवी, अमृता आणि त्याच्या वडिलांनी पाहिलं. जेवणासाठी त्या दोघांनाही बोलवायला आलत्या त्या. पण आदित्यला असं रडताना पाहून त्यांची पावलं जागीच थांबली. आता सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी होतं. विशालनं त्यांना इशारा केला की मी त्याला सावरतो आणि थोड्याच वेळात दोघेही बाहेर येतो. आता सगळे जेवण करायला डायनिंग टेबलजवळ येऊन बसतात. आता अंबिकादेवी आणि अमृता सगळ्यांना जेवण वाढतात. सगळ्यांची जेवणं आटपतात. आता अंबिकादेवी त्यांना म्हणते, अमृता, तू ते गिफ्ट आणलेलं कुठे आहे ग? पूजेच्या गडबडीत पाहायचं राहूनच गेलं. पाहू तर दे, काय आहे असं की ज्यामुळे तुम्ही दोघे इतके वाद घालत होतात त्या गिफ्टवरून. तशी अमृता विशालकडे कटाक्ष टाकते.
तसा विशाल पण मगाचपासून तिलाच पाहत असतो. आता ती तो ग्रामोफोन सगळ्यांना दाखवते. तो ग्रामोफोन सगळ्यांनाच खूप आवडतो. आणि अंबिका देवी म्हणते, विशाल तुला माहिती आहे का हा ग्रामोफोन कोणासाठी आणलाय अमृताने? तसा विशाल नकारार्थी मान हलवतो. अरे तिने हा तुझ्यासाठीच आणला आहे. मला तुला गिफ्ट द्यायचं होतं म्हणून मी तिला पाठवलं होतं तुझ्यासाठी गिफ्ट आणायला. तसं तो एक डेव्हिल स्माईल तिच्याकडे पाहून करतो, कारण नकळत का होईना ते गिफ्ट ती त्याच्यासाठीच तिने इतका आटापिटा करून आणलेलं असतं आणि आता ते त्याचंच झालेलं असतं. आणि अंबिका देवी त्याला पुन्हा म्हणते, का रे विशाल, तू कोणासाठी गिफ्ट घेत होतास रे? तशी त्याची नजर पुन्हा अमृताकडे जाते आणि आदित्य त्याच्या नजरेवरूनच समजून घेतो की त्याला कोणाला तो ग्रामोफोन द्यायचा होता. अगं आई, मी तो अमृता आणि आदित्यसाठी गिफ्ट म्हणून आणत होतो. तसे विकास हसून म्हणतात, म्हणजे एकाच घरात ते गिफ्ट येणार होतं आणि त्यासाठी किती रे तुमचे वाद? तशी अमृता म्हणते, अहो बाबा, मला कुठे माहीत होतं की हेच विशाल आहेत आणि मी त्यांच्यासाठीच गिफ्ट घेते. तसं विशाल आईला डोळा मारत म्हणतो, पण आई, मी तुझ्या सुनबाईला दुकानातच ओळखलं होतं बरं का. आता हे ऐकून अमृता त्याच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघते आणि चिडूनच त्याला विचारते, तुम्हाला माहीत होतं, मग तुम्ही मला इतका त्रास का दिला? तसा तो म्हणतो, अगं आई, मी जेव्हा दुकानात गेलतो ना त्याच वेळेस मी तो ग्रामोफोन पाहिल्या पाहिल्या घेणारच होतो, पण तिथे खूप बाकीही छान वस्तू होत्या. म्हटलं त्यातून अजून एखादं गिफ्ट घ्यावं, त्यामुळे मी दुकानात फिरत होतो आणि तेवढ्यात तिथे अमृता आली. तीही दुकानात गिफ्ट शोधत होती, खूप वेळची शोधत होती सगळं बघून, पण तिला काहीच कळत नव्हतं की काय घ्यावं ते. आणि त्यानंतर तिने तुला व्हिडिओ कॉल केलता आणि आई, मला तुझा आवाज आला तसा मी तो ओळखला, पण खात्री करण्यासाठी मी तिच्या मागे येऊन तुला दिसणार नाही अशा पद्धतीने थोडं लांब राहूनच कॉलमध्ये पाहिलं तर ती तूच होती. आणि मग मला कळालं की ही अमृता आहे आणि माझ्यासाठीच गिफ्ट घेण्यासाठी आली आहे. मी लगेच बाजूला गेलो आणि तो ग्रामोफोन घेणार इतक्यात तीही तिथे आली आणि मग आमची तू तू मेमे सुरू झाली आणि बाकीचं तुला हिने सांगितलंच असेल ना. आता हे सगळं ऐकून पुन्हा सगळे हसायला लागले आणि अमृता मात्र त्याच्यावर चिडली होती. अंबिका देवी म्हणाली, पण आता हे गिफ्ट कोण ठेवणार, विशाल तू की अमृता तुला हवंय? आता दोघांनी पुन्हा एकमेकांकडे पाहिलं आणि अमृता म्हणाली, आई, ते मी त्यांच्यासाठी आणलं ना तर ते त्यांनाच द्या. तसं विशालही म्हणाला, आई, मी ते गिफ्ट आदित्य आणि अमृतासाठीच आणलं होतं, त्यांना हवं असेल तर त्यांना ते राहू दे. आता अंबिका देवीने डोक्यावरच हात मारून घेतला. आता हे गिफ्ट कोण ठेवणार यावरून पण वाद करणार आहात का तुम्ही दोघं? असं म्हणून ती किचनमध्ये निघून गेली.
आता आदित्य पुन्हा खोडकरपणा करत त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, जर तुम्हाला दोघांना कळत नसेल हे गिफ्ट कोणी घ्यावं तर मी एक काम करू का? मी मेघनाला देऊ का हा ग्रामोफोन? तिलाही अशा अँटिक पीस खूप आवडतात. ती जाम खुश होईल माझ्यावर. सध्या ती चिडलेली आहे, पण हे गिफ्ट पाहून तिचा राग लगेच निघून जाईल. असं म्हणत आदित्य त्याच्या हातातून ते गिफ्ट घेतो आणि पळून त्याच्या रूममध्ये निघून जातो. आता अमृता आणि विशाल दोघेही त्याच्याकडे चिडून पाहतात आणि अमृता तशीच विशालला म्हणते, यालाच म्हणतात दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ. आणि तीही चिडून तिच्या रूममध्ये निघून जाते. आता आदित्य मेघनाला कॉल ट्राय करत असतो, पण ती काही केल्या त्याचा फोनच उचलत नसते आणि तो खूप टेन्शनमध्ये येतो आणि चिडूनच प्रियाला फोन करतो आणि प्रियाकडून त्याला कळतं की ती 3-4 दिवसांसाठी गावाकडे गेलेली आहे. तिला पाहायला पाहुणे येणार होते. तिचे घरचे तिचं लग्न ठरवत आहे. आणि हे ऐकून आदित्यला खूप मोठा धक्का बसतो आणि आदित्य चिडूनच तिच्या गावी तिचं लग्न मोडण्यासाठी जातो. आता आदित्य मेघनाच्या घरी जाऊन काय गोंधळ घालेल पाहायला विसरू नका. प्रेमासाठी काही पण भाग 17. आणि आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कमेंट अजिबात करत नाही हा, तर कमेंट करून सांगत जा तुम्हाला काय वाटतं काय नाही, कथा कशी वाटते. जर कथा आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. Thank you.